Good boy.
Good boy Nawab. Nawab, Nawab अंघोळ घालतात फक्त अंघोळ.
झालं. ते नाकाचं काढलं काय त्याच्या बांधलेलं?
नाही नाही, तो नाकाचं काढलं तुला तो आंघोळ घालायला देणारच नाही.
करून देणार नाही. हो, नाही तरी त्यांना एवढं काढलं, ते पॅक बांधलं होतं एकदम.
नवाब अंघोळ घालतायत फक्त.
बाकी काय नाही.
Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आता या सुरुवातीच्या क्लिपवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की एक्झॅक्टली काय चाललं आहे. तर अभिषेकचं ऑपरेशन झालं आहे आणि नवाबला एकट्याला मला आंघोळ घालणं म्हणजे खूप डिफिकल्ट जातं. आणि तशी मी घालते घरी, पण इथे मम्मीच्या इथे तर मला इम्पॉसिबल आहे त्याला आंघोळ घालणं. आणि आता त्याच्या आंघोळीची वेळ झाली होती, म्हणून मग आम्ही त्याला सरळ डॉक्टरांकडे, एक क्लिनिक आहे म्हणजे वेट क्लिनिक, तर तिकडे आम्ही घेऊन आलो त्यांच्याकडे. त्यांच्याकडे आहे सोय ही सगळी. तर नवाब ॲग्रेसिव्ह आहे खूप, ते आता तुम्हाला समजलं असेल. आणि तो अंघोळच घालू देत नव्हता अजिबात. तसं तर नवाबची जी ब्रीड आहे ती चाव चाव नाव आहे त्या ब्रीडचं, तर ती ॲग्रेसिव्ह आहेच. नवाब ॲग्रेसिव्ह आहे हेही आम्हाला माहिती होतं, पण त्याचं इतका तो ॲग्रेसिव्ह आहे आणि इतकं ॲग्रेशन त्याच्यामध्ये आहे हे आम्हाला आत्ताच समजलं. त्या माणसाला तो हातसुद्धा लावून देत नव्हता लिटरली. आणि खूप जास्त म्हणजे इतका तो इतका त्रासलेला होता आणि इतका सगळ्यांना त्रास देत होता. नवाबची अंघोळ घा घालायला फार फार तर अर्धा तास त्या लोकांना लागला असता, पण तेच दोन तास आम्हाला लागले त्याला पूर्ण सगळं क्लीन करून, वॉश करून, क्लीन करून, ड्राय करायला. आणि आम्ही सगळेच आलो होतो, माझा भाऊ, अकिरा, युधवीर, मी, अभिषेक, आम्ही सगळेच आलो होतो. आमच्या डोक्यात असं की एक अर्ध्या पाऊण तासाचं काम आहे, ते झालं की आपण जाऊ बाहेर, ज्यूस वगैरे पिऊ आणि मग घरी जाऊ. पण नाहीच, तिथे आमचे जवळजवळ दीड तास गेला. त्यानंतर मग मात्र मी घरी निघून गेले. मी बाईक घेऊन आले होते, तर मी घरी निघून गेले आणि मी आणि युधवीर आणि हे लोक जे होते ते नवाबची सगळी आंघोळ वगैरे करून मग घरी आले. आणि ना जर तुम तुमच्याकडे पेट असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतीलच. स्टील काही गोष्टी मला ज्या काल जाणवल्या त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. याआधी कधीच आम्ही नवाबला असं कोणत्या पेट शॉपमध्ये किंवा अशा कोणत्या डॉक्टरकडे वॉश करण्यासाठी वगैरे नेलं नव्हतं. हे फर्स्ट टाईम होतं. तर तो जो मुलगा होता त्याने मला विचारलं की हा ॲग्रेसिव्ह आहे का, काटताय का असं विचारलं. मी म्हटलं हा आहे, हा ॲग्रेसिव्ह आहे. तर त्यानंतर तो मुलगा बोलला ठीक आहे. त्यानंतर त्यांनी थोडासा हात लावून बघितला तर त्याच्या लक्षात आलं की नवाब आहे ॲग्रेसिव्ह. तर त्यानं ना परकरची आपली नाडी असते ती नाडी घेऊन आला आणि ती जोरात एकदम करकचून त्याच्या तोंडाला बांधलं, जे की मला खूप इरिटेट झालं त्याचं ते वागणं बघून. कारण तुम्ही कोणत्याही डॉगला असं नाही, कुठल्याही डॉग काय कुठल्याही पेटला तुम्ही असं नाही ट्रीट करू शकत. आणि त्याचवेळी नवाबचं जे ॲग्रेशन जे होतं ते पीकला गेलं, कारण त्याला असं ट्रीट करून तो कधीच कोणाचं ऐकणार नाही. तो फक्त मला आणि अभिषेकलाच कंट्रोल होतो, बाकी कोणाला कंट्रोल होत नाही. आणि आज तर अभिषेकच्या पण कंट्रोलच्या बाहेर तो होता.
तर त्यानंतर ना त्या माणसाने आम्हाला बाहेर घालवलं आणि दरवाजा लावला आणि उजव्या बाजूला जी काच दिसते तिथून मी बघत होते, तर तो सरळ सरळ नवाबवर हात उगारत होता, जे की मला खूप त्रासदायक वाटलं. आणि मग आम्ही ते दरवाजा वगैरे उघडला, अभिषेक मग तिथे उभं राहूनच अभिषेकनी सगळं करून घेतलं. सो तुम्ही कधी अशा ठिकाणी जात असाल तर तुमच्या पेटला तिथे ठेवून कधीही जाऊ नका. आपण आपलं बाळासारखं आपल्या पेटला सांभाळत असतो, तर त्यांना अशा लोकांच्या हातात नाही आपण देऊ शकत. आणि तुम्ही बघी बघत असाल की निम्म्यापेक्षा जास्त तर काम अभिषेकनीच केलं. एका क्लिपमध्ये तर मी बघितलं, दिसेल ती पुढे याच्या, तो जो मुलगा आहे क्लीन करणारा वगैरे, तो बाहेर थांबला आहे डोअरमध्ये. आणि हे ही क्लिप बघा, आणि अभिषेक त्याला ब्रश वगैरे करतोय. तर डॉक्टरना पण म्हणजे डॉ-, डॉक्टरना पण अभिषेक बोलला जाताना की तुम्ही निम्मेच पैसे घ्यायला पाहिजे, मीच तुमचं सगळं काम केलं. पण झालं जसं तसं का होईना झालं, नवाब एकदम क्लीन झाला, चमकायला लागला. त्याच्या केसांमुळं खूप जास्त त्रास होतो आम्हाला त्याला वॉश करायला, क्लीन करायला. पण फायनली ते जे काम आहे ते झालं आणि हे लोक घरी आले. त्यानंतर मी तुम्हाला भेटते दुसऱ्या दिवशी. जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं, फार काही शूट करण्यासारखं नसतं, सो काहीही मी नाही शूट करू शकत जाता जाता होणाऱ्या गोष्टी वगैरे. तर आत्ता आम्हाला बाहेर जायचं आहे, पण थोडासा वेळ होता. तर त्याच्या आधी ना परवा मम्मी आणि मी इथे एका ठिकाणी एक एक्झिबिशन लागले छोटंसं, जसं गृहोपयोगी वस्तूंचं, तर तिकडे गेलो होतो आणि मग येताना घेऊन आलो होतो काही काही. तर ते फक्त तिथेच घेताना बघितलं होतं, असं प्रॉपर काढून असं बघितलं नव्हतं. तर हे गार्लिक पिलर, त्यानंतर गार्बेज बॅग घेतली होती, त्यानंतर मिठाचं छिडकणं. आता छिडकण्याला तुम्ही काय म्हणता माहीत नाही, मिठाचा मोठा बॉक्स असतो आणि ज्यातून आपण मीठ असं म्हणजे काय बोलतात हॉटेलमध्ये वगैरे असतं ना, ते ओतून घेतो आपण मीठ, असं छिडकून घेतो, तर त्याला आम्ही छिडकणं बोलतो. तर ते पण मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं, तर ते पण आणलं. आणि आणि काय आणलं होतं, आणि चमचे आणले होते छोटे छोटे छोटे, मसाल्याच्या डब्यात असतात तसं सगळ्या मसाल्यांसाठी असे वेगवेगळे आणले होते. आणि हे जी वस्तू आहे ना, हे मसाजर, हेड मसाजर, हे मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं आणि मी प्रत्येक एक्झिबिशनमध्ये जायचे आणि बघायचे, पण ते कधी घेतलं नव्हतं मी. आणि आज म्हणजे त्या दिवशी मी घेऊन आले. खरंच खूप छान आहे, खूप सही आहे हे. म्हणजे इतकं छान वाटत होतं मला, असं वाटलं की आता तेल लावावं केसांना आणि मस्त एकदम याने मसाज करत राहावा. पाठच्या बाजूला डोक्याच्या तर खूप मस्त वाटतं एकदम. आणि मम्मीकडे ज्या चपाती करायला, चपाती भाकरी करायला येतात त्या मला विचारत होत्या ते टोचत वगैरे नाही का? म्हटलं नाही टोचत, कारण त्याच्या पुढच्या बाजूला असे ना गोल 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 आहे काहीतरी, असं टोकेरी नाही आहे. तो खूप मस्त वाटत होतं. मला असं वाटत होतं की आता सगळं सोडावं, बाहेर कुठेही जाऊया नको आणि मस्त झोपून जाऊया मसाज करून. म्हणजे बरं आहे, मी अकिरा युधवीरला मसाज करते, तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल. अभिषेकला पण काही वेळेला मी मसाज करते, पण माझं स्वतःचा मसाज मी स्वतःच्याच हाताने करते, पण ते एवढं सॅटिस्फाय नसतं, असं छान नाही वाटत. मग तेवढ्यासाठी फक्त सलॉनमध्ये जा आणि मसाज करून घ्या वगैरे हे सगळं होत नाही माझ्याकडून. तर हे मला खूप छान वाटलं की जाता जाता मस्त आपण आपल्या डोक्याचा जो आहे मसाज करू शकतो आणि रिलॅक्स होऊ शकतो.
आता आम्हाला जायचं आहे बाहेर. युधवीरला बऱ्यापैकी रेडी केलं आहे. अकिराचे केस जे आहेत ते आता विंचरायचे वगैरे बाकी आहेत. आणि तुम्ही आज मला वेगळ्या ड्रेसमध्ये बघत असाल तर हा पण ड्रेस आणला होता मी, पण तो बॅगेत आतल्या बाजूला गेला होता. सो तो काढायचा असा माझ्या लक्षातच नाही आला. आज मी एकदा कपडे सेट करून ठेवत होते तर त्यावेळी बघितलं तर होता हा एक्स्ट्रा ड्रेस. मग म्हटलं चला आज घालूया हा ड्रेस आणि तुम्हाला वेगळ्या ड्रेसमध्ये छान वाटत असेल बघून, कारण तेच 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 कुर्ती आणि जरी कुर्तीज वेगवेगळ्या असल्या तरी त्याच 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 होत होत्या, म्हणजे टाईप तोच होत होता. तर मलाच ते बोर झालं होतं. जोपर्यंत अभिषेकचं ऑपरेशन होत नव्हतं किंवा ऑपरेशन झालं आणि थोडंसं ते बिझी शेड्यूल होतं त्यावेळी काही जाणवलं नाही, पण जशी रिलॅक्स झाले तसं जाणवायला लागलं. आणि अकिराला कुठे जायचं असेल ना, जेवढ्या वेळामध्ये माझं आवरून होतं ना पूर्ण बाहेर जाण्यासाठी, सगळे मी रेडी होते, तेवढ्या वेळामध्ये फक्त अकिराचे केस होतात विंचरून. कारण खूप म्हणजे सकाळीची जी वेळ असते, म्हणजे सकाळी जेव्हा आपण विंचरतो फर्स्ट टाईम दिवसातून, तर त्यावेळी खूप वेळ लागतो. एक तर तिचे केस लांब आहेत आणि फक्त लांबच नाहीत तर खूप तिचे वॉल्यूम जे आहेत तो पण खूप आहे, म्हणजे अजिबात पातळ वगैरे नाही, तसे जाड केस आहेत तिचे एकदम. त्यामुळं त्याची त्याला विंचरणं वगैरे ह्या सगळ्यासाठी खूप वेळ जातो माझा. म्हणून ना मी सगळं सगळ्यांचं आवरून घेते आणि लास्टमध्ये कुठे बाहेर जायचं असेल तर अकिराचे केस विंचरायचं हे लास्टमध्ये काम ठेवते. मग आता युधवीरला सगळं रेडी केलं की परत एकदा त्याला म्हणजे पावडरीचा हात मारावा लागतो, केस विंचरावे लागतात, कारण तो कधीसुद्धा असा आता रेडी केला आणि जसाच्या तसा जाईपर्यंत राहील पंधरा वीस मिनटं मध्ये टाईम असेल तर, तर तसं होत नाही, तो एकदम खराब होऊन जातो पूर्ण. त्याचं थोडंसं केस वगैरे विंचरेन, पावडर त्याला लावेन आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर निघू. आम्हाला आज जायचं आहे अभिषेकचं अभिषेकचं जे ऑपरेशन झालं ते एम एसनी केलं, म्हणजे सर्जननी केलं, आणि आम्हाला नॉर्मल एम डी कडे जायचं आहे त्याचं सगळं चेक करायला. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की ऑपरेशनच्या वेळेला अभिषेकचं बी पी जे आहे ते शूट झालं होतं, तर सेफर साईड एकदा कोमलचेच ते सर आहेत, कोमल डॉक्टर आहेत तुम्हाला माहिती आहे, तर कोमलचेच सर आहेत ते, तर त्यांच्याकडे एकदा मला सेफर साईड त्यांना विचारायचं आहे की बी पी शूट झालं होतं त्याचा पुढे काही प्रॉब्लेम होऊ शकतो का, किंवा ते झालं तर का झालं. आणखी अभिषेकच्या झोपेचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण त्याचं शेड्यूल कसं आहे तुम्हाला आत्तापर्यंत समजलं असेल इव्हेंट इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे, त्यामुळे झोपेचं पण काही गोष्टी ॲडजस्ट होत आहेत का तर ते पण बघायचं आहे. म्हणून आम्ही जातो आहे आता डॉक्टर डॉक्टरांकडे, त्यांची अपॉइंटमेंट आहे आज. तर आजच्यासाठी इतकंच. कसा वाटला मला व्लॉग हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल आणि इथेपर्यंत व्लॉग बघितला असाल तर ऑब्व्हियसली तुम तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. मी डेली व्लॉग्स अपलोड करते आणि होममेकरशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात, जे काही माझी लाईफ आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. I know हे हे जे मी काय दाखवते हे खूप काही असं आउट ऑफ the box किंवा जगा वेगळं असं नाही आहे. चार चौघींसारखंच माझं आयुष्य आहे, कारण डेली लाईफमध्ये हे असंच असतं, वेगळं काही नसतं. किती तुम्ही काहीही असा, अगदी म्हणजे तुम्ही कोणीही असा, सेलिब्रिटी असा, पण तुमचं घरचं लाईफ हे नॉर्मलच असावं असं प्रत्येकाला वाटतं आणि माझं पण तेच आहे. तर असं आहे. तर करा सबस्क्राईब करा, कन्सिडर करा सबस्क्राईब करणं, कारण पासष्टावा व्लॉग मी आज अपलोड केलेला आहे. आणि येस, डे बाय डे माझा कॉन्फिडन्स जो आहे तो खूप बूस्ट होतो आहे, खूप छान वाटतं आहे. आणि thank you so much for your support and keep watching, keep loving. तर चला पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.